भ्रष्टाचार विरोधात यवतमाळ येथे काँग्रेसचे आमरण उपोषण सुरू आहे. नगर परिषदेच्या विविध टेंडर प्रक्रियेत झालेल्या भ्रष्टाचार आणि अपारदर्शकतेच्या निषेधार्थ यवतमाळ शहर काँग्रेस कमिटीने अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी नगर परिषद कार्यालयासमोर अन्नत्यागासह आमरण उपोषण सुरू केले आहे. शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बबलू उर्फ अनिल देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण सुरू असून सोशल मीडिया काँग्रेस कमिटीचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष कृष्णा पुसनाके आणि सामाजिक कार्यकर्ते काँग्रेसचे सचिन मनवर हे यासह उपोषणकर्ते म्हणून सहभागी झाले होते. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शहर काँग्रेसने स्पष्ट केले आहे की नगर परिषदेच्या टेंडर प्रक्रियेतील भ्रष्टाचार आणि अपारदर्शक व्यवहार हा जनतेच्या पैशाचा उघड गैरवापर आहे. हा गैरवापर तात्काळ थांबवण्यासाठी आणि पारदर्शक कारभारासाठी हे आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. दरम्यान काँग्रेसने या संदर्भात काही मागण्या सरकार आणि प्रशासनासमोर ठेवल्या आहेत. यात जैव खनन प्रकल्पाची टेंडर प्रक्रिया तात्काळ रद्द करावी, घंटागाडी कचरा संकलन व नाली सफाई या दोन्ही टेंडर प्रक्रिया तात्काळ रद्द करण्यात याव्या, वसुंधरा दोन पॉईंट झिरो गार्डन टेंडर प्रक्रिया रद्द करण्यात यावी अशा विविध प्रकारच्या मागण्या यावेळी केल्या आहेत. यावेळी आर एन न्यूजला दिलेली प्रतिक्रिया.
आज यवतमाळ शहर काँग्रेस कमिटीतर्फे अन्नत्याग आंदोलनाची सुरुवात केली आहे. मंडळी, आपल्या सर्वांना माहीत आहे, गेल्या तीन वर्षापासून यवतमाळमध्ये नगरपालिकेमध्ये बॉडी नाही आहे आणि असं असताना या नगरपालिकेत प्रशासकांनी आता निवडणुका अगदी एका महिन्यावर राहिल्या असताना नगरपालिकेत मोठे मोठे टेंडर काढले, म्हणजे कोट्यावधी टेंडर काढले आहे. यवतमाळ शहर काँग्रेस कमिटी त्यांना नम्र विनंती केली होती तर बा हे जे टेंडर काढले आहे तुम्ही, कचऱ्याचे आहे, बायोमायनिंगचे आहे, डोअर टू डोअर कचरा वेचण्याचे आहे, हे तुम्ही निवडणूक झाल्यानंतर काढा. म्हणजे याच्यासाठी का ती जनता जी आहे, जनतेचे लोकप्रतिनिधी हे सभागृहात राहतील आणि यवतमाळचा कचरा कशा प्रकारे वेचला जाईल यावर चर्चा होऊन ते लोक त्यांना पारदर्शकपणे ठराव करून टेंडर काढून घेतील. आता जर झालं असं का इतके दिवस तुम्ही टेंडर काढले नाही आणि अवघ्या काही महिन्यावर निवडणूक राहिल्यावर तुम्ही ते टेंडर काढले आहे, यामध्ये काहीतरी काळंबेरं होण्याची शंका आम्हाला वाटते. किंबहुना असं म्हणू शकतो की त्या त्यांच्या सोयीसाठीच हे टेंडर काढलेले आहे. अशी आमची आता मागणी अशी आहे की हे टेंडर रद्द करावे. हे सगळे सगळे टेंडर आहे निवडणुकीनंतर काढण्यात यावे.